आज आपण अगदी हेल्दी अशी पटकन तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे हा बटाटा. तर हा कच्चा बटाटा आहे आणि दोन गाजर. आता हिवाळा सुरू झाला आहे म्हटल्यावर छान लाल चुटूक अशी आपल्याला गाजर मिळतात. तर याच गाजरपासून आणि बटाट्यापासून आज हेल्दी अशी मस्त रेसिपी बनवतो आहे. पटकन तयार होते. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि मुलांना वेगळं काही असलं की नाही की मुलं सुद्धा आवडीने खातात. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी ना सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग पटकन रेसिपी सुरू करू. बटाट्याची मी इथे साल काढून घेतलेली आहे आणि हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर एखाद्या पातेल्यात पाणी घ्यायचं आणि त्यात आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. म्हणजे हा बटाटा अजिबात काळा पडणार नाही आणि स्वच्छ मग आपल्याला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जे स्टार्च असतो ना तो निघून जातो. एखादं ताट घ्यायचं आणि त्या ताटात आपल्याला हे गाजर सुद्धा अशा पद्धतीने बारीक असे किसून घ्यायचे आहे. आता तुम्हाला किती बनवायची आहे, किती लोकांसाठी बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे गाजर बटाटा घेऊ शकता. मी इथे माझ्या मुलींच्या टिफिनसाठी बनवती आहे, तर इथे दोन गाजर आणि एक बटाटा घेतलेला आहे. एक बाउल घेतलं मी इथे आणि या बाउलमध्ये आपण किसलेलं हे गाजर टाकू आणि हा जो बटाटा आपण किसून घेतला आहे ना त्यातलं पूर्णपणे अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आणि हा बटाटा सुद्धा आपल्याला या बाउलमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण ना भरपूर असे पांढरे तीळ सुद्धा टाकायचे, मसाले टाकून घ्यायचे आहे. तर लाल तिखट, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. मुलांसाठी बनवत असाल ना तर तिखट कमी टाकायचं, नाहीतर मग जर मोठ्यांसाठी बनवत असाल तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे थोडीशी हळद सुद्धा टाकायची आणि थोडंसं जिरा पावडर. मस्त अशी चटपटीत चव यावी यासाठी मी इथे चाट मसाला सुद्धा टाकला आहे, म्हणजे आणि चव खूप छान येते. आता इथे टाकू आपण चवीपुरता मीठ. दोन चम्मच इतकं आपल्याला इथे बेसन पीठ सुद्धा टाकायचं आहे. आणि परत इथे मी घेतलेलं आहे गव्हाचे पीठ, तर चार चम्मच आपण यात गव्हाचे पीठ टाकायचं आहे. तर दोन चम्मच घेतलं मी इथे बेसन पीठ आणि चार चम्मच आपल्याला गव्हाचे पीठ. सगळं पहिले आपण ना अजिबात पाणी न टाकता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात पहिले अजिबात पाणी टाकायचं नाही. पाणी न टाकता पहिले मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता यात आपण ना थोडं थोडं पाणी टाकू आणि व्यवस्थित मिक्स करू. कन्सिस्टन्सी कशी हवी आहे हे तुम्हाला पुढे सांगतेच मी. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करत जायचं. थोडंसं पाणी टाकलं आहे, अगदी दोन तीन चम्मच पाणी टाकलं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं.
बॅटर तुम्ही इथे बघू शकता, हे बॅटर खूप घट्ट किंवा खूप पातळ नाही आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचे मी इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तेल ना आपण अशा पद्धतीने तव्यावर छान व्यवस्थित स्प्रेड करून घेऊ. आता हवं असेल तर तुम्ही इथे तूप वापरू शकता किंवा बटर सुद्धा वापरू शकता. मी इथे तेल वापरलं आहे आणि हे व्यवस्थित अशा पद्धतीने स्प्रेड. तर लगेच आपण यापासून पटकन छानशी रेसिपी बनवूया. तर थोडं थोडं बॅटर घ्यायचं स्पूनमध्ये आणि अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित तव्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर आपण अगदी छोटे छोटे असे मुलांच्या टिफिनसाठी हेल्दी पॅनकेक्स बनवतो आहे. तर हे व्यवस्थित अशा पद्धतीने आपण स्प्रेड करून घेऊ. एकाच वेळी मी इथे ना तीन अशा पद्धतीने पॅनकेक्स बनवून घेते आहे. जर तुमचा तवा छोटा असेल ना तर तुम्ही एक किंवा दोन बनवून घेऊ शकता. माझा तवा थोडासा मोठा आहे म्हणून मी एकाच वेळेस तीन बनवून घेते आहे. पॅनकेक्स बघा वरून पूर्णपणे ड्राय झाले की मग आपल्याला अशा पद्धतीने याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरच आपल्याला हे छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. म्हणजे हे आतपर्यंत छान शिजतात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही. आता इथे आपण ना कच्चा बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे ना गॅस कमी ठेवूनच आपल्याला हे छान अलटून पलटून भाजून घ्यायचे आहे. आणि बघू शकता मस्त आपले हेल्दी असे पॅनकेक्स तयार झालेले आहेत. चला तर मग प्लेटमध्ये लगेच काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने बाकीचे जे पॅनकेक्स आहेत ना ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. बघा आहे की नाही मुलांच्या टिफिनसाठी तयार होणारी अगदी झटपट आणि हेल्दी रेसिपी. आता हे जे पॅनकेक्स आहे ना तर तुम्ही मुलांना ना टोमॅटो केचप बरोबर किंवा मग मी इथे दही बरोबर सर्व केलेलं आहे, तुम्ही याबरोबर लोणचं सुद्धा देऊ शकता, मुलं खूप आवडीने खातात. किंवा मग एखादी शेंगदाण्याची चटणी किंवा डाळव्याची चटणी सुद्धा बनवून तुम्ही याबरोबर देऊ शकता. तर बनवायला बघा किती साधी सोपी रेसिपी आहे आणि किती मऊ आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आता हे पॅनकेक्स तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला मग भेटूया उद्या परत अशीच एक छानशी रेसिपी घेऊन.